भाऊ, गाडीला हात लावू का? बघ, पोरं आला सगळी मदत करायला. काही Danger Accident झाले बघा, तीन जण मेली.
हे बोलता आम्ही व्हीआयपी लाईन बंद केले. हा, व्हीआयपी लाईन बंद केले, मान्य आहे. तिथं मला बोलला व्हीआयपी लाईन बंद केले. मी स्वतः जाऊन तिथं व्हीआयपी लाईन बंद केली त्या गेटची. आणि या गेटला यांनी व्हीआयपी लाईन चालू केली ना, प्रत्येकाच्याकडून अडीचशे अडीचशे रुपये घेतले आणि एकाला पावती दिली नाही. माझ्याकडे त्याची व्हिडिओ आहे, मी तो व्हिडिओ दाखवतो.
अडीचशे दिलेल्याची का?
हा, म्हणजे पाचशे पाचशे नोटा दिले.
पावती देता, बिना पावती देता.
आता व्हिडिओ बघ फक्त.
आमचे मामा भेटलं इथं. या इथं वीस वर्ष काम केले. मामा, भूताची गाडी आहे का? नाही ना?
नाही नाही.
नाही ना? मग लोक
या बिल्डिंग मध्ये आठ वर्ष काम केलं.
या बंगल्यात आठ वर्ष काम केले का? मग लोक का आपोआप बसवले का नुसती?
हा, ही भाडेपट्टी होती ना.
हा ना, लोक बोलतात लोक बोलतात भूताची. ओ मामा, लोक तर भूताची गाडी काही नाही ना आता.
काय नाही, वीस वर्षात काहीच नाही आम्हाला.
मग तिला विकायची का तिला? हा, सूरज चव्हाण गाई, सूरज चव्हाण भेटले फूड मॉलला. ए, इधर देख ना एक मिनिट. अरे यार, ए, सूरज चव्हाण. चला गाई, आता आम्ही निघलो एकवीरेला जायला. काय आणले रे? ए, गुलाबजाम आणलं ते. चला गाई, आता आम्ही चाललो एकवीरेला. आता सगळी पोरं आपली, बाकीचे दुसऱ्या तिसऱ्या गाडीत, दोन तीन गाडी ते पण घाटापर आपण गाडी चालू, नंतर मग काय हे चालू आलं. चला गाईच, निघू.
चला.
गुलाबजाम घेतला ते. कुठे कुठे गे मागचे? हा, ते जरा कार्यक्रम. चला काहीच निघू. मग डायरेक्ट तुम्हाला कुठं कुठं थांबणार आपण बघू आता. एक किलो वगैरे अं, पहिले घाटा बिटा थांबणार वाटते. तर चला चला गाईज, आता आम्ही थांबलोय फूड मॉलला. आता इथं काहीतरी खायला घेऊ. आता काय बघू, आता कोणाला काय पाहिजे.
मंचुरियन आहे.
का मला कसा बोलवता? हा. आहे का लोणचा भाकर? आहे का लोणचा भाकर? हे तो बघ, लोणचा भाकर. इज्जत झाला बोलतो. कुठं आले? गोव्याला चालले वाटत. ए, लाजला लाजला माझा भाऊ. हे बघ. लाजला बघ, आता वापस लाजल बघ.
रेगुलर इधर दे दो खाने.
सूरज चव्हाण.
और जैन पे अलग से लिख देना जैन.
काय अंकल, सूरज चव्हाण लागले का आम्हाला इथं?
घे रे बाबा, गरम गरम घे.
ए, सूरज चव्हाण काही, सूरज चव्हाण भेटले फूड मॉलला. ए, इधर देख ना एक मिनिट. अरे यार, ते सूरज चव्हाण, सूरज चव्हाण भाई.
चला गाईज, आता आम्ही थांबलो इथं. मस्त भजी घेतले आणि कॉफी घेतले, कॉफी.
नाही, आपले आहेत मुलेट आणि आहेत.
काय येतं? मुलट.
मुलेट आणि चिल्ला आणि इडली येते.
बुलट. चला गाईज, खाऊ खाऊ आणि मग रप्पा रप डायरेक्ट एकवीरला.
तोडी तोडी तोडी.
काय झालं? तुम्ही मरता मरता
खाऊ ना, हागरा जाऊ. हागऱ्या हागऱ्या बाल्या आजा बाल्या हागऱ्या. गाईज बघा, आपली गाडी लावला बघा फुटबॉलला. कसा काम मग सा- सगळीकडे लावा, एक लाख करून टाका पटापट. मग भेटेल ना. या या बात आहे.
चढतो एक विरा.
गाईज, कसा काम तो बघतो तो बघतो बघ. इथले कोकणातले आपले फॅन्स आले ते कोकणामधले, हे सगळे भेटायला आला ते मला. नाही, या साईडला आपली गाणी लागला ते बघा इथं फूड मॉलला. खूप लांबून आला ते. जाऊ द्या, चला, आता टाइम नाही आपल्याला पण. चला चला, बाय बाय, लव्ह you guys. चला, आता आम्ही निघलो नाही तर धुका बघा असा आला एकदम डेंजर. हे बघा बघा कसा वाईट वाईट झाले सगळा. चला, आता आम्ही घाटामध्ये चढलो आता.
आकाशने म्हणा फोन केला.
गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे एकवीरेला. चला चला अंदर आई माऊलीचा. चला काही एंट्री बघा, मस्त केले एकदम. चला चला गाईज, फायनल आम्ही आता पोहोचलो आहे एकवीरेला.
टॅक्स मारा गॅस.
तर आता आम्ही चाललोय वरती आता. तर चला,
तुम्ही चष्मा नाही आणलं का कोणी?
मी ना विसरलो घरी.
ते तू घेतले ना?
चला चला गाईज, आता आम्ही घेतले आहे व्ही I P दर्शन. तुम्ही बघू शकता, जाम खुश वाटतंय. हा अति खुश आहे का? <laughs> इकडे दिसला गर्दी बाबा, गर्दी हे तुला गर्दी दाखव, गर्दी दाखव.
मी घेतो.
गर्दी बघा ना, गर्दी बघा केवढी आहे.
हा, हे बघा.
ही बघा.
हा मोबाईल घेतील.
आता आम्ही चाललो टॉपची बघा, व्ही I P दर्शन.
चला गाईज, चला आता जाऊ, मस्त दर्शन वगैरे घेऊ. त्यांचं पण काढू. चला या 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 सुरत आला का? रोहित मागे. एकवीरे माते की. चला गाई, जाऊ, मस्त दर्शन वगैरे घेऊ. कसं वाटतं तुला?
मस्त वाटते एकदम, खूप चांगलं ऍटमॉस्फिअर आहे इथे एकवीरेमध्ये.
वाव.
नक्कीच सर्वांनी या आणि दर्शनाचा.
Hello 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 hello. जय जय. सुरू सुरू सुरू.
थांब काका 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 जावा, चला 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 चला.
व्हीआयपी लाईन बंद केले. हा, व्हीआयपी लाईन बंद केले मान्य आहे. तिथं मला बोलला व्हीआयपी लाईन बंद केले. मी स्वतः जाऊन तिथं व्हीआयपी लाईन बंद केली त्या गेटची. आणि या गेटला यांनी व्हीआयपी लाईन चालू केली ना, प्रत्येकाच्याकडून अडीचशे अडीचशे रुपये घेतले आणि एकाला पावती दिली नाही. माझ्याकडे त्याची व्हिडिओ आहे, मी तो व्हिडिओ दाखवतो.
अडीचशे दिलेल्याची का?
हा, म्हणजे पाचशे पाचशे नोटा दिले आहेत.
दाखव.
बिना पावती देता, बिना पावती देता.
आता ही व्हिडिओ बघ फक्त.
मला पण दिलं नाही पावती.
आता त्याच्या हातात पावती नाहीये. कुठे पावती आहे सांग.
आणि ही व्हिडिओ ही व्हिडिओ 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 ना ही व्हायरल झाली पाहिजे भाई.
कोणा देतो कॅश देतोय.
हम्म
मी पण एक पोलीस आहे.
हा. तू इथंच आहे का?
पोलीस आहे का तुम्ही?
इथंच आहे का?
नाही, इथं नाही, तो तिकडे ठाणे.
पोलीस आहे का तू?
आम्ही डोंबिवली, आम्ही डोंबिवली, पण आम्ही पोलीस नाही.
आम्ही आम्ही बदलापूरचा.
टाकतोय टाकतो टाकतो व्हिडिओ टाकतो मी.
ही टाकली पाहिजे भाई.
टाकाल टाकतो शंभर.
हे बघ, हे पाहिजे आम्ही यांच्या.
गर्दी बघा, त्याच्यामुळे भाऊ आपला वैतागले.
हे हे तीन साडेतीन तास
हा भाऊ हा मग
वैतागणार ना भाई.
थांबले, आम्ही पण थांबलोय
मी मी तीन तास थांबलोय.
मग
हा, मी तीन तास पब्लिक मध्ये थांबलोय.
आणि हे पण थांबले. आम्ही गाडी बोलू का तू?
चला टाकतो. चला गाई, दर्शन झालेलं आहे असं आमचं खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
पाहिजे तेवढे अडीचशे गेले.
त्या अडीचशे रुपये भरले व्हीआयपी दर्शनाला, ते जाऊ द्या.
पेटी गाड्या चालला ना.
पण काही बघा गर्दी बघा किती आता.
दर्शन झाला ती मेन गोष्ट आहे.
पण काय करू, दोनशे रुपये द्यायला लागतील आपले आता.
आम्हाला फ्री आहे.
मग आपला फ्री आहे ना आपल्याला. काय ये सूरज म्हात्रे गायकवाड जवळवाड. हा कोणचे? चला
चार नंबरच्या
आपल्या इथं एवढा मोठा बाजार आहे, पण कला नुसती शायनिंग महाराजी.
ग्रीन कलर नाही भाऊ, जा ना.
फोकस हे तर मी ड्रोन शूट घेऊ एक. <laughs> गाई आता इधर भाऊ कितने को दिया ये?
तीस रुपये काय?
तीस रुपये का क्या? हाँ, दो ना दो जोड़ी.
ये ये जो कंगन है ना, वो करण अर्जुन ने जो बनाए थे ना लाख के, वो ये ये यही है.
ओए क्या हो कंगन?
इस पे डायमंड का वर्क किया है, एकदम वैरायटी डेंजरस डायमंड चमकीला है, चौबीस कैरेट सोने से ज्यादा चमकता है.
आईच्या गावात पहिले कामाला होता वाटते तुम्ही, तुझं दुकान होतं वाटते. काही गायकवाड आपलं
अरे तुम्ही जावा यार.
केला चांगले वगैरे.
ड्रोन शूट. चला गाईज, आता आमचं दर्शन वगैरे झाले, मस्त दर्शन झालं आमचा आणि जास्त गर्दी पण नव्हती. तर चला आता निघलोय घरी झाला. आमचा प्लॅन होता टायगर पॉईंटला जायचा, पण पोरांची इच्छा मेले. तर आता वाजलं ते दहा. तर चला जाऊ इथं आपण वापस फूड मॉलला, तिकडे जाऊ ना गुलाबजाम खाऊ. हे आमचा शुभम पाटील, हे आमचे बंधू आहेत, याने आमच्यासाठी गुलाबजाम आणला ते यांच्या मंडलमधून. म्हणजे असा दिल दर्या मित्र कोणाला भेटेल का? पण हा याच्यासाठी पाच गुलाबजाम आणले, पण एक पण खाल्ला नाही बघा. असा नाही करायचा, त्याला राग येतो, तू खा ना एक तरी. हा तो रसा तरी पी. तुम्ही तुम्ही आमच्यासाठी गुलाबजाम आणले, धन्यवाद हा का भाऊ. काय बोलाल का गुलाबजाम बद्दल?
टाकू काय?
टाक ना, मला काय, मला माहिती घरच्या माहिती.
गाईज बघा शिव्या देतोय.
काय तो शिवाय देतो.
दत्त तोड तोड. चला गाईज, पोलीस आले आता. चला चला, पोलीस आले बघा. या- या पाटीलने काहीतरी बोलला, पोलीस आला. ते पोलीस पकडले, त्याच्याकडे लायसन नाही. तर आता लायसन शोधतोय फोन मध्ये, तर बघू आता. चल रे, काय वाटतं, चल चल ना पटकन.
बोर करतोय रे आक्या, बोर करतोय, बोर बोर करतोय तो आता.
हा बोर काय करतोय, चल ना. गाडीचा आता फोटो काढतात ते लोक.
बोर करायला लागला रे हा.
चाललं पटकन. आहे का लायसन? लायसन आहे ना?
या या दसऱ्याची.
चला गाई, गाडी इकाचे तर आपले कस्टमर लागलाच जाम. बघू आता कोणाला किती आवडते. बोली लावले बोली गाडीची, जो जास्त पैसे देईल त्याला गाडी विकूई. एक नंबर ना. घेऊ का गाडी? गाडी घेऊ का?
येतो.
गाडी आता आम्ही चाललो इथं फोटो काढायला आलो आता आम्ही. जाऊ इथं फोटो काढू मस्त आहे की आता. ए मला आम्हाला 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 आमचे मामा भेटलं इथं. या इथं वीस वर्ष काम केले. मामा भूताची गाडी आहे का? नाही ना?
नाही नाही,
नाही ना.
मग
मग लोक
हे काय मी या बिल्डिंग मध्ये आठ वर्ष काम केलं.
या बंगल्यात आठ वर्ष काम केले का? म्हणजे लोक का आपोआप बसवले का नुसती?
हा ये हा ही भाडेपट्टी होती ना ऐकायचं.
हा ना.
मामा नेतात कधी कधी लॉंग ड्राईव्हला.
लोक बोलतात, लोक बोलतात भूताची. ओ मामा, लोक तर भूताची गाडी काही नाही ना आता.
काय नाही, वीस वर्षात काहीच नाही आम्हाला जाणवलं काही.
मग तिला विकायची का? तिला विकायची का?
हा नाही नाही
हे काय ते त्यांना आवडले घेतली होती.
नाही, मालक नाही विकत ना, मालक विकेल
हा तो यो
मालक आहे का?
दोघा ठिकाणी कॉन्टॅक्ट.
बोलतो वीस लाख रुपये देतो बोलतो मी.
हा
आता मालक कोणीच नाही, तुम्हीच मालक बना.
<laughs>
नाही, मुंबईला मालक आहे, हे मालक आहे काय
आमच्या गाड्या ठेवा, ती द्या आम्हाला उलट.
कधी बोलायला जाऊ मालक आहे.
हा का?
प्रॉपर्टी त्याचीच आहे ना.
मामा लॉंग ड्राईव्हला नेता का?
<laughs> वापस ठेवता आणून.
मालक
<laughs>
मामा कामाला होत रे कुठं?
मामा इथंच कामाला आहे ना.
इथे होते ना बाजूला, ही बिल्डिंग होती ना
मग आता आता कुठं?
काही ऍक्सिडेंट झाले एकदम डेंजर बाबा, डायरेक्ट बाहेर. गाडी ऍक्सिडेंट झाले बघा आता, डायरेक्ट खाली गाडी गेली, तीन जण मेले डायरेक्ट. चल जायचं खाली. हे थंबेल घेऊ असं.
असं पडलाय.
झोप आली. डेंजर झाले रे एकदम. एबीपी न्यूज माझा अं, ही, अं, सगळी पोरं आला ते मदत करायला. ही सगळी टेम्पो काढणार आहे आता. <laughs> अं, या त्याला हे हात लावू का गाडीला जरा? भाऊ गाडीला हात लावू का? बघ पोरं आला सगळी मदत करायला. काही Danger Accident झाले बघा, तीन जण मेली. च- ए चला ना, चला चला, जाऊ चला खाली. चला गाई, आता आम्ही आलोय केएफसी खायला. पैसे दे रे.
हे काय मी दिले.
हा का जिजा आईला तर चला गाई.
ए अरे इकडे ना ए ग- गुलाबजाम. ए अनुज, ए स्नॅप वाले गाईज बघा, ऑर्डर तिकडे गेले स्नॅप मुलं. अण्णा इकडे.
धबका उचलू का?
आण ना इथं.
अण्णा इकडे. अरे आणा ना, भूक लागली ना.
या बी आण ना बाई.
अण्णा रे. ए ब्लॉक बंद करा लागेल.
हे बंद बंद.
आण आण. हा नवीन कामाला लागले. हा किती पगार आहे?
चला गाईज, आपली ऑर्डर आलेली आहे.
पगार किती आहे रे?
वन साईड
वापस एकवीरेला आलो.
हे बाय, निघ आता.
एकवीरा, एकवीरा.
आता परत येऊ नका, पुढच्या फेरीला आहे, पुढच्या फेरीला आहे. चला गाईज, खाली आहे. हे थांब थांब पाटील.
चिकन
हे प्राइस काय चांगली.
चिकन.